अळूची पानं. नमस्कार. अळूची वडी. अळूच्या अख्ख्या पानाची वडी. साहित्य: अळूची 6 पाने, बेसनचं पीठ मोठ्या पळीने दोन पळ्या बेसन पीठ, तीळ, कोथिंबीर, चिंच, हळद, आवडीप्रमाणे गूळ, ज्याला आवडत असेल त्याने गूळ घालावा, हिंग, लाल तिखट, मीठ. चिंच भिजत ठेवणे 20 मिनिटासाठी आणि ते चिंचेचं पाणी करून घ्यायचं असते. प्रथम आळूचे वडे 20 मिनिटाकरता मिठाच्या पाण्यात भिजत घालावेत. नंतर ती साध्या पाण्यात स्वच्छ धुवून नितळत ठेवावेत. एका बाउलमध्ये दोन पळ्या बेसन पीठ घेऊन त्यात अर्धा चमचा टेबलस्पून तेल टाकायचं, हळद टाकायचं, चिमटभर हिंग टाकायचा, चिमटभर मीठ टाकायचं, कोथिंबीर बारीक चिरून घेणे. लाल तिखट आणि चिंचेचं पाणी आणि साधं पाणी घालून ते पीठ भिजवून घेऊन ठेवून द्यायचं. 6 जी पानं आहेत ती 6 पानं एका ताटात पसरून घ्यायची, उलटी सुलटी उलटी सुलटी पसरून घेऊन त्यावर ते जे आता मिश्रण आपण तयार केले ते पूर्ण थापून घेणे. थापून घेतल्यानंतर त्याचा गोल रोल करायचा आणि तो उकडून घ्यायचा. कुकरमध्ये उकडा, इडलीच्या पात्रात भांडे ठेवून उकडा, कसंही उकडा. 15 ते 20 मिनिट लागतात त्याला. उकडून काढून ते बाहेर काढून घ्यायचा तो पीस आणि सुरीनं एकसारखे त्याचे पीस करून घ्यायचे. एकसारखे पीस करून घेतल्यानंतर एका कढईत तेल टाकायचं आणि जे उकडून घेतले पीस आहेत ते चांगले शालो फ्राय करा किंवा फुल फ्राय करा, ज्याला जसं आवडत तसं फ्राय करून घ्या. आणि त्यावर तुम्ही तिळाची आणि धन्याची फोडणी टाका आणि त्या त्या पीसवरती ते पसरून घ्या. एकदा हे करून बघा आणि मला सांगा तुम्हाला कशी वाटली आळूची वडी. आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालणे. आलं आणि लसूण, हिंग, लाल तिखट, मीठ.